सुंदर असं शिस्तबद्ध सुटला. भव्य देवी अशा जनाई देवी यात्रेनिमित्त आयोजित केलेला रामनवमी उत्सवातील भोरकरांच्या मैदानातील सेमी फायनल एक पळतोय. एक मध्ये सुंदर गाड्या पळतात, सात गाड्या, सात गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय फायनलला पात्र? गुलालासाठी चाललेली धडपड. एकला नांदगावकर, पड्याल पिंपळास भिवंडीकर आणि अण्णाचं निर्वाद वर्चस्व.
बघा प्रेक्षक कुठं आले. अहो बैल लांबून आले, थोडा विचार करा प्रेक्षकांना. होय एक नंबर तासावले.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पालीगाडी जय जीवनदाई प्रसन्न प्राची संजय शेठ घरात पिंपळास भिवंडी अण्णा पवार राख या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या अण्णा ड्रायव्हर यवतकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली प्राची संजय शेठ घरात पिंपळास भिवंडी अण्णा पवार राखकरांचा घरचा साज गणा भावानी बुल. सुंदर गाडी आणली अण्णांना, गाडी फायनलला पात्र. वळवा सेमी फायनल या मैदानाचा दोन वळवा. गाड्या सोडणार आहे चिंतक दादा बाहेर न्या.
वळा दुसरा सेमी वळा आणि दुसऱ्या सेमी मध्ये सुद्धा सुंदर अशा सात गाड्या. प्रेक्षकांना सहकार्य करा, गाड्या सोडणारे बाहेर या, या सगळे मनानं बाहेर या. होय एक नंबर तासवले. ऐकून ऐकल्यागत करणार. वळा सेमी फायनल या मैदानातला दोन वळा आणि दोन मध्ये सुंदर अशा सात गाड्या आणि सात गाड्या या ठिकाणी.